सांगणार आहे, त्यामुळं सावध बसावं सगळ्यांनी. कोरोनाचा काळ होता, सर्वांना माहिती आहे. कोरोनाच्या काळामध्ये सर्वजण घरी होते, कंपल्सरी सक्ती होती घरी थांबण्याची. थांबावं वाटत नसलं तरी थांबावं लागत होतं. घरातली घरातूनच काम चालू होतं. ही माझीच कथा मी सांगतोय. आणि त्या काळामध्ये आजी आजोबा आणि आई वडील आणि एक मुलगा, आठवीत शिकणारा राजू नावाचा मुलगा, त्याची कसं आहे कथा आहे. दुपारची वेळ होती, सगळे आपापल्या कामात होते. आजी आजोबा आपल्या घरामध्ये जर लाईट असली तर टी व्ही बघत होते, लाईट नसली तर वाचत होते, गप्पा मारत होते. राजू काहीतरी कामात होता, ऑनलाईन शिक्षण चालू होतं, त्यातूनच कधी कधी तो मुलं आपल्या मित्राशी गप्पा मारत होता, तरी तो कंटाळा होता. इतक्या वेळ घरात थांबणं काय कठीण होतं, पण तो काळच असा होता. त्या काळामध्ये सगळे आपण त्यातून गेलेलो होतो. अचानक राजूला काहीतरी आठवलं आणि तो म्हणाला, थांबा सगळ्यांनी काम बंद करा, माझ्याबरोबर गच्चीवर चला. अरे असं काय आहे? अरे आम्ही कामात आहोत, आमच्या बॉसचा फोन येतोय की आता हे पूर्ण झालं पाहिजे. नाही नाही, माझ्याबरोबर गच्चीवर जायचंय. तो ऐकायला तयार नाही. हट्ट मुलांचा हट्ट असतो, तीन प्रकारचे हट्ट असतात, राजहट्ट, स्त्री हट्ट आणि बाल हट्ट.
मला जरा मला पण घ्या.
त्यातला एक हट्ट होता तो. तो थांबायला तयार नाही, माझ्या बरोबर तुम्ही गच्चीवर यायचं. आजी आजोबांना तिने घेतलं, आई वडिलांना तिने बंद करा सांगितलं, हे लॅपटॉप बंद करा, माझ्या बरोबर तुम्ही आता चला. तो म्हणतो, वडील म्हणतात, अरे बाबा मला काम आहे. आई म्हणते माझ्या पण बॉसचा फोन फोन येतोय, आत्ताच्या आत्ता ते लॉग इन करायचंय, काय तर करायचंय. तो म्हणाला, लाईट गेल्यावर तुम्ही काय करता? आता याला प्रश्नाला उत्तर काय होतं? लाईट गेल्यावर काय करता? शांतता बसता का नाही? आता काय प्रश्नच नव्हता. लाईट गेल्यावर काय करतो म्हणल्यानंतर यावंच लागलं. आणि सगळ्यांना त्यांनी गच्चीवर नेलं. आणि गच्चीवर नेल्यानंतर आजी आजोबा म्हणले, अरे इकडे कशाला आणलं? नाही म्हणले, आज माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. मित्राचा वाढदिवस? अरे बाबा या कोरोनाच्या काळात मित्राचं कोणी येत नाही, काय नाही, तुझ्या मित्राचा वाढदिवस कुठून आला? नाही नाही मला माझ्या मित्र, चला तुम्ही. आणि गच्चीवर कसं कोणी येणार? कोणा कोणाच्या घरी जात नाही, कोणी बोलत नाही, काय नाही. आणि आता कोणी दारात आलं तर फटीतून बघतात कोण आलंय, बाहेरूनच वस्तू आपण आत घेतोय. पेपरवाल्या देखील पेपर बंद करायला सांगितले. आणि तिथं मित्र कुठं आले? म्हणजे नाही नाही मित्राचा वाढदिवस. सगळे वरती गच्चीवर गेले. एका कोपऱ्यामध्ये एक कुंडी होती, ती कुंडी त्याने पुढे आणली आणि म्हणाला, हा माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. अरे हो, म्हणजे गेल्या वर्षी आजोबांनी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये असताना त्याला ती भेट दिली होती आणि ती आजोबांनी मला दिली. त्याला आज बरोबर वर्ष झालं. आजोबांच्या लक्षात होतं, बरोबर मागच्या वर्षी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन होता आणि त्या दिवशी मला मिळालेली कुंडी मी ती राजूला भेट दिली. आणि मग राजू म्हणाला मी ती इथे या ठिकाणी वाढवली, आज तिचा बरोबर वर्ष झालं, माझ्या लक्षात आहे बरोबर तो दिवस, आणि त्याप्रमाणे मी त्याचा वाढदिवस, तुम्ही कसा माझा वाढदिवस साजरा करताय का नाही, तसं मी आज याचा वाढदिवस साजरा करणार आहे. मग आजी म्हणाली अरे बरोबर आहे, वाढदिवस आहे, सगळं खरं, सगळे शांतपणे. तिथं चुळबुळ चालली होती की अरे काम चाललंय, तेवढ्यात लाईट गेली. तो म्हणाला बघा लाईट गेली का नाही, आता तुम्ही जाणार नाही मला माहिती आहे, लाईटच गेली, आता बसा इथं. आई वडिलांना देखील त्याला तिथं बसवलं. मग आजी त्याला गमतीने म्हणाली वाढदिवस आहे तुझ्या मित्राचा, मग केक कुठं आहे? आता केक कुठं आणणार? तो म्हणला हो ती पण व्यवस्था केली. काय व्यवस्था केली? मग तो आज हळूच मागच्या बाजूला गेला आणि एक वाटी घेऊन आला. त्या वाटीमध्ये त्याने खताचा केक केला होता. त्या वाटीमध्ये खत भरलं होतं आणि म्हणला ही हाच आहे झाडांचा केक, हाच आहे या रोपाचा केक आहे, या माझ्या मित्राचा केक. आणि मग आता मी काय करणार? मग सुरी कुठे आहे म्हणाले. तर आजोबा म्हणाले हा बरोबर आहे, सुरी कुठे आहे आता? तो म्हणाले ही काय? त्याने एक काडी घेतली आणि म्हणाला या काडीने मी तो केक कापणार. आणि असा केक कापला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, केक त्याने त्या कुंडीला घातला आणि वाढदिवस साजरा झाला. राजूचा वाढदिवस अशा प्रकारे साजरा केला. मग आजोबा म्हणाले वा वा छान, किती छान कल्पना आहे. मग मग तो म्हणाला थांबा, अजून मला ऐकायचंय, वाढदिवसाला सगळे गाणे म्हणतात, मला पण गाणं म्हणायचंय. अरे पण म्हणजे आम्हाला वेळ नाही. नाही नाही आजोबा म्हणाले ऐक रे, एवढं सगळं ऐकलं, आता लाईट कुठे येणार आहे, आता दुपारी लाईट येणार आहे, ऐका. आणि मग तो राजू म्हणला मला माझ्या शाळेत शिकवलेली कविता मी म्हणणार आहे. मग तो राजू कविता म्हणाला, वडाच्या पारंब्या भुईला टेकल्या आणि रानातल्या मुलांनी खेळ तिथे मांडीला, आंब्याच्या झाडाची किती गर्द सावली आणि गाई गुर वाट सरू सावलीत विसावली, चिंचेच्या झाडाला लहान थोरांचा गराटा आणि रान रानाच्या या मेव्यासाठी पाणी सुटे तोंडाला, उमराच्या झाडाला म्हणतात औदुंबर आणि पक्ष्यांच्या या न्याहारीला पिकली ही उंबर, तुळशीच्या झाडाला अंगणात मान, शुद्ध हवा पुरवी तुळस औषधी छान, नारळाच्या झाडाला म्हणतात कल्पवृक्ष, प्रत्येक भागाचा उपयोग अनुभव घ्या प्रत्यक्ष, लिंबाच्या झाडाला काय, लिंबाच्या झाडाची काय सांगावी ख्याती, पूर्वीपासून माहीत आहे औषधी वनस्पती, अशी ही झाडे परोपकारी सोयरे आणि त्यांच्या वाचून जगणे व्यर्थ वाटे सारे, म्हणूनच सर्वांनी ध्यानी धरू गोष्ट आणि झाडे लावून जगवू किती पडोत कष्ट, झाडे लावून जगवू किती पडोत कष्ट.
किती पडत कष्ट.
धन्यवाद.
धन्यवाद बाळकृष्ण बाचल.